बार्शी तालुक्यातील जवळगाव मध्यम प्रकल्पात बुडून बेपत्ता झालेले सारोळा गावचे शेतकरी धोंडीराम चंद्रकांत भोसले, वय वर्षे 60, यांचा मृतदेह 3 दिवसांनी पाण्यावर तरंगताना आढळला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून एका कष्टाळू शेतकऱ्याच्या आकस्मिक निधनाने हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार धोंडीराम भोसले हे गुरुवारी दिनांक 5 सप्टेंबर दुपारी शेतातील मोटारीची वायर जोडण्यासाठी प्रकल्पाच्या पाण्यात उतरले होते. मात्र त्यानंतर ते बेपत्ता झाले. ही बातमी कळताच गावकऱ्यांनी तातडीने प्रशासनाला कळवले. तहसीलदार, NDRF, police तलाठी आणि स्थानिक मच्छीमारांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत शोध मोहीम सुरू केली होती. मात्र 3 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतरही त्यांना यश आले नाही. गेले 3 दिवस त्यांच्या सुखरूप परत येण्याची आशा गावकरी करीत होते. मंदिरात आणि दर्ग्यात त्यांच्यासाठी प्रार्थनाही केली जात होती. मात्र आज सकाळी रविवारी जवळगाव प्रकल्पाच्या पाण्यात एक मृतदेह तरंगताना दिसला. हा मृतदेह धोंडीराम भोसले यांचा असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर गावकऱ्यांची निराशा झाली. या घटनेमुळे सारोळा गावावर शोककळा पसरली असून भोसले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एका ग्रामस्थाने सांगितले की हा प्रकल्प जितका उपयुक्त आहे तितकाच तो धोकादायकही आहे. यापूर्वीही अशा अनेक